मात्रा 170 किलो आपल्याला स्फुरद द्यायचा आहे. स्फुरद आपण कशाच्या माध्यमातून देतो? स्फुरद देण्यासाठी तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना टाकायला?
आपलं हे, सॉरी,
सिंगल सुपर फॉस्फेट किंवा DAP.
SSP.
SSP सांगता की नाही? SSP वरती किती लिहिलेलं असतं? किती पर्सेंट आहे?
16%.
16%, बरोबर आहे ना? 100 भागिले 16 करा, 6.25 येतं. इकडे करतायत का नाही?
6.25.
किती येतं?
6.25.
6.25. आपली मात्रा किती आहे?
170.
170 गुणिले 6.25 करा.
1062.
टोटल आपला डोस किती आला SSP चा? त्याला भागिले 50 करा. 50 किलोची गोणी असते की नाही? भागिले 50 करायचं. 21 गोण्या.
21 गोण्या लागतात.
21 गोण्या हेक्टरी लागतात.
2.5 एकरला.
2.5 एकरला. आता त्यात पण आपण 50% 50% देणार आहे. 50% लागवडीला आणि 50% मोठ्या बांधणीला. बरोबर आहे ना? आलं का लक्षात? आता दुसरं आहे MOP, म्हणजे पोटॅश. पोटॅश आपण म्युरेट ऑफ पोटॅशच्या माध्यमातून देतो. किती असतं त्याच्यावरती लिहिलेलं? त्याचा फॅक्टर किती येतो? 1.66. त्याचा फॅक्टर किती येतो? 1.66. आपली मात्रा किती आहे? 170. 170 भागिले काय करायचं? एक पूर्णांक गुणिले 1.66 किती येतं? भागिले 50 करायचं.
भागिले
50 किलोची गोणी असते ना? किती गोण्या आल्या?
पाच.
पाच. पाच गोण्या आल्या. पाच गोण्या लागणी बेसल डोस द्यायचा आणि, सॉरी, अडीच गोण्या बेसलला आणि मोठ्या बांधणीला अडीच गोण्या. असा तुमचा डोस पूर्ण हा सर्व खत झाली. आता ह्यात पण तुम्ही DAP देणार आहे. काही शेतकरी DAP देतात, तर ते थोडं किचकट आहे. ते तुम्हाला आता, हा, तर ते तुम्हाला आता लगेच कळणार नाही. DAP.
46.18.
आता.